मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी lonavala त एका ठिकाणी camping करताना आपल्याच एका सबस्क्रायबरांसोबत एक भयंकर प्रकार घडलो होतो आणि तोच अनुभव आज मी तुमका सांगणार आसय. पण त्याआधी आपले आता फक्त चारशे सबस्क्रायबर बाकी रावले असत, त्यामुळे सगळ्यात आधी हा चॅनल अजून सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले की मी तुमच्यासाठी खास एक लाईव्ह स्ट्रीम घेऊन येणार आसय आणि त्यात लाईव्ह स्ट्रीम का मी फेस रिव्हीलसुद्धा करणार आहे आणि तुमच्यासोबत गप्पा गोष्टीसुद्धा होतल्यात. त्यामुळे लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या या एक सत्य अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर नीरव यांनी आपल्याक पाठवल्यान या. नमस्कार. आपण बऱ्याचदा म्हणतो की एकदा camping करूक जावक होया, अशी खंयतरी जागा ज्या ठिकाणी बाजूक पाणी आसात, आजूबाजूक हिरवीगार झाडां, उंचचे उंच डोंगर आणि सगळ्यात म्हत्वाचं म्हणजे शांतता. अशा ठिकाणी camping करूची बऱ्याच जणांची इच्छा असता आणि अशीच काहीशी इच्छा माझीसुद्धा होती आणि माझ्या मित्रांची. आम्ही एकूण चार जण होतो, मी, संदीप, मनीष आणि रिषभ. रिषभने नवीनच एक फोर व्हीलर गाडी घेतल्यान होती. आम्ही सगळेजण खूप आनंदी होतो. सगळे मित्र आम्ही थंय एकत्र जमलेलो. गाडी वगैरे घेऊन झाल्यानंतर रिषभ आमकां म्हणालो, मी आता गाडी घेतलंय, खंयतरी भायर फिराक जावया. त्याची ऑफरोडिंगची गाडी होती, म्हणजे अशा छोट्या छोट्या रस्त्यांमध्ये चलोवंक गावणारी, त्यामुळे खंयतरी आतल्या रस्त्यांमध्ये जावन गाडी चालोवन बघायची अशी त्याची इच्छा होती. बघता बघता आमच्या चौघांचा प्लॅन झाला की lonavala त आपण जाऊया. असे ते थंडीचे दिवस होते, बाहेर धुके वगैरे पडायचा, त्यामुळे अशा दिवसात lonavala पेक्षा अजून खंयचा चांगला ठिकाण असतला. म्हणून आम्ही ठरवलं की lonavala त जायचा आणि एक रात्र खंयतरी काढायची. आता खंयतरी काढूची ह्या म्हटल्यावर आम्ही म्हटलं की एक चांगली जागा बघून आपण camping करूया ना. बरेच दिवस आमचा camping चा प्लॅन चालूच होता, पण खंय जायचा, कसा रावायचा ह्यो मोठो प्रश्न होतो. पण हे असे camping चे प्लॅन कधीच ठरवून होत नाही, ते असे अनपेक्षितच करूचे लागतात. त्या दिवशीसुद्धा असाच आमचा अनपेक्षितच ठरला आणि आम्ही चौगवले जाण त्याची नवीन गाडी काढून lonavala च्या दिशेन जावंक निघालो.
तेव्हा आमच्या चौघांच्या ध्यानीमनी नाही होता की आम्ही खंय जाऊन camping करतलो. आमच्या फक्त एवढाच डोक्यात होता की चांगली जागा जर गावली तर आपण camping करूया, नाहीतर मग खंयतरी हॉटेलात रावान एक दिवस थंय थांबान पुढच्या दिवशी परत घराकडे येऊया. पण camping साठी लागणारा सगळा सामान आम्ही घेतलं होतं. जर थंय camping करूक नाही गावली तर हॉटेलच्याच बाहेर आम्ही चिकन वगैरे जा नेणार होतो त्या करून खावचा आमचा ठरलेला. बघता बघता सकाळी आम्ही सगळी गाडी भरलो. दोन आमच्याकडे टेंट होते जे जवळजवळ दीड वर्षांनी आम्ही काढलेलो. म्हणजे तेव्हापासून आमचो योगच येत नाही होतो. पण नवीन गाडयेच्या निमित्तान तो योग आता जुळान इलेलो. सगळी तयारी करून आम्ही सकाळी बाहेर पडलो आणि दुपारी बारा एकच्या दरम्यान एका हॉटेलात जेवलो आणि लोणावळ्यात येऊन पोचलो. थंय इल्यानंतर सगळ्यात आधी आमकां एक चांगली जागा शोधूची होती ज्या ठिकाणी मस्त कॅम्प वगैरे करून रात्र काढूक गावात. पण तुमकां तर माहिती आसा लोणावळ्यात मोठ्या प्रमाणात camping केली जाता, पण थंय पैसे वगैरे घेतात आनी थंय गर्दीसुद्दां मोठ्या प्रमाणात आसता. त्यामुळे आमकां थंय जावचो नाय होता. आमकां स्वताहून कॅम्प करून एक रात्र काडूची होती. त्यामुळे आमकां तशी जागा काय गावानाय. संदीप आपल्या मोबाईलवरच बघी होतो की खंय पाण्याचं ठिकाण वगैरे आसा काय, पण मॅपवरनं एवढासा कळत नाही होता. तरीसुद्धा आम्ही आपले पाण्याच्या आजूबाजूक खंय जागा वगैरे हा काय बघत होतो. फिरता फिरता आमकां मॅपवर एक तळा दिसाक लागला, पण थंय जावसाठी वाट काय आमकां गावत नाय होती आनी थंय जावक गावता की नाय हेची आमकां काय कल्पना नाय. पण तरीसुद्धा आम्ही म्हटलो की बघूया, वाट गावली नाही तर आपण वाट काढू, कारण त्याची गाडी तशीच होती जंगलात काटेकुट्यासून चलवणारी आणि तेका ताच सगळा तर करूचा होता. बघता बघता आम्ही त्या तळ्याच्या एकदम जवळपास येऊन पोचलो होतो. पण थंयसून फुडें जावक काय वाट गावानाय, खूप दगड बिगड होते आणि थंयसून गाडी नेणं जरा रिस्की होता. पण माझो मित्र तेका ह्या सगळा करूची खूप आवड. तेणी गाडीच ह्यासाठी घेतलेल्यान की असा काहीतरी मस्त मजेशीर आणि उटपटान करूक गावात. तेणी अक्षरशः दगड बिगड बाजूक करून खड्डे बिड्डे भरून ती गाडी थंयसून चढवल्यान आणि अथक प्रयत्नानंतर आम्ही अशा एका तळ्याच्या ठिकाणी येऊन पोचलो ज्या ठिकाणी माका वाटत नाय कोण येऊन पोचला असात, कारण थंय गाडी येवक अजिबातच जागा नाय होती. पण तरीसुद्धा रिषभने ती गाडी कशी तरी थंय नेऊन पोचवल्यान. थंय जायपर्यंत आम्ही तेका खूप गाळये घालत होतो की अरे कशाक नवीन गाडयेची वाट लावतं, काय गरज हा. पण जेव्हा आम्ही थंय जाऊन पोचलो आणि समोरचो तो नजारो बघितलो तेव्हा मात्र सगळ्यांची बोलती बंद झाली. असा ठिकाण आमकां शोधून काय सापडला नसता अशा ठिकाणी आम्ही येऊन पोचलो होतो. आणि ह्या सगळा झालेला तर रिषभमुळे. तेनीच एवढी रिस्क घेतल्यान आणि गाडी हयपर्यंत आणल्यान. म्हणजे अक्षरशः थंय पायी जावक सुद्धा जागा नाय अशा ठिकाणी त्यांनी ती फोर व्हीलर कशी तरी आणून पोचवल्यान होती. तर एवढा सगळा आमचा करून झाला आणि त्यानंतर आम्ही मग लगेचच थंयची जागा वगैरे साफ करूक घेतलं आणि गाडीतला सामान हळूहळू उतरवूक लागलो.
तरी तेव्हा पावणे चार वगैरे होय तिले होते. त्यानंतर आम्ही जे दोन टेंट आणलेलं ते त्या तलावापासून जरा लांबवर आणून आम्ही ठोकलं. तलावाच्या आजूबाजूची जागा तशी सपाटच होती आणि थंय जास्त अडचण नसल्यामुळे आमकां ते ता सगळा करूक एकदम सोप्या पडला. म्हणजे ती जागा एखाद्या camping करूक इलेल्या माणसासाठी एकदम परफेक्ट, फक्त जावचे फक्त वांदे होते. पण आम्ही मात्र तो कठीण रस्तो पार करून त्या ठिकाणी येऊन पोचलेलो. मग त्यानंतर लगेचच आम्ही त्या सगळा बांधलं, सगळा सामान वगैरे नेऊन ठेवलं आणि पाच साडेपाचच्या दरम्यान आमचे दोन मस्त ते कॅम्प वगैरे बांधून झाले. आणि ता सगळा झाल्यानंतर आम्ही लगेच चिकन वगैरे काढलं. साधारण दोन किलो आम्ही चिकन आणलेलं. चार माणसांसाठी हा जरा जास्तच होता, पण तरीसुद्धा आम्ही म्हटलं की संध्याकाळी थोडा खाऊया आणि रात्री थोडा खाऊया अशा हिशोबान आम्ही त्या दोन किलो चिकन घेतलेलं आणि त्या सगळा मॅरिनेट वगैरे करूचा होता. म्हणून आम्ही म्हटलं की आधी चिकन मॅरिनेट करून ठेवूया आणि मग संध्याकाळी सात आठच्या दरम्यान मस्त तर भाजून खाऊया असा काहीसा आमचा ठरलेला. त्यामुळे लगेचच तळ्यातल्या वगैरे पाणी घेऊन आम्ही त्या चिकन धुतलं आणि चांगले मीठ मसाले लावून त्या मॅरिनेट करूसाठी त्या गाडयेच्या डिकीत ठेवलं, जेणेकरून त्या चांगला नीट रावात, खंयचो प्राणी बिनी वासाक येवचो नाय ह्या हेतून आम्ही त्या डिकीत ठेवलेलो. ता सगळा झाल्यानंतर माझे मित्र म्हणाले की आता मस्त तळा असा वायसा पेवाया. तळा जास्त काय खोल नाही होता, पण पुढे पुढे थोडा खोल होता. पण अशा अनोळखी ठिकाणी पेवणं ह्या जरा धोकादायक, म्हणून आम्ही म्हटलो की पुढे जाऊया नको, लयतल्यात कंबरभर पाण्यातच जाऊया आणि वायशे ते पाण्यात बुडान वगैरे येऊया अशा हेतून आम्ही कपडे काढून त्या तळ्यात न्हावक गेलो. आमकां माहिती नाही होतं की पुढे आमच्यासोबत काय घडणार, पण तोपर्यंत मात्र आम्ही खूप जीवाची मजा करीत होतो. या असा ठिकाण आमकां गावलेला ज्या ठिकाणी आम्ही म्हटलो की आता परत कधीतरी नक्की येऊक होया, इतक्या भारी या लोकेशना. असे आमचे ते मस्त गप्पा गोष्टी चालू होते. आणि असा सगळा चालू असताना अचानक आमच्यासोबत असा काय घडाक लागला ज्याची आमकां चौघांक अजिबात कल्पना नाही होती. जवळजवळ अर्धो पाऊण तास आम्ही त्या तळ्यात पेव पेव पेवलो आणि संध्याकाळी पाच साडेपाच होयतिले आणि पेवान मग आम्ही म्हटलो की आता बस झाला, आता बाहेर जाऊया. पण त्याच दरम्यान मनीष जरा पेवता पेवता जरा पुढे गेलो. मनीष तसो अट्टल पेवणारच होतो, त्यामुळे तशी काय भीती नाही, पण त्याका पाण्याखालून पेवाची खूप आवड, म्हणून त्यांनी आपल्या पाण्याखाली बुडकी मारल्यान. आणि जेव्हा तो पाण्याच्या खाली जाता तेव्हा तेका स्पष्ट एक माणूस बुडलेलो दिसलो. म्हणजे त्या पाण्याखाली एक माणूस तळावलेलो होतो. स्पष्ट त्यांनी हात पाय डोक्या ह्या सगळा बघितल्यान आणि त्या माणसाक थंय बुडलेला बघून ह्यो आरडान पटकन भायर इलो आनी आमकां सगळ्यांक हाक मारून बोलोवंक लागलो की हय वा, ये संध्या, ये रिषभ, नीरव, लवकर हय वा, असो तो मोठमोठ्यान आरड घालूंक लागलो. आमकां काय पहिल्यांदा समजला नाय आनी थंय कमरेभरच पाणी होता, त्यामुळे आम्ही पळत पळत थंय गेलो आनी तेका विचारूंक लागलो, अरे मनीष काय झाला? तेव्हा तो आमकां म्हणालो, अरे हय खाली कोणतरी बुडला, माणूस हा कोणतरी, तसा सगळ्यात आधी आमका तर वाटलं की असं होणं शक्यच नाही, कारण एवढ्या आतमध्ये कशा कोण येता मराक आणि असं कसं काय होऊ शकता. म्हणून आम्ही म्हटलं खया दाखव. तसं तो आमका हय खाली जाऊक सांगाक लागलो. तसे आम्ही आपले पाण्याखाली बुडान खाली बघूक लागलो, पण आमका तर तळाखाली कायच दिसनाय, पूर्ण माती होती आणि खंय असो माणूस बिनूस पडलेलो आमका तर काय दिसलो नाय. आम्ही आजूबाजूक पूर्ण बघितलं. मग मनीष त्या ठिकाणी परत बुडान जाऊन बघूक लागलो, पण ह्या वेळेत तेका तसा काय दिसाक नाय. पण त्यांनी मात्र स्पष्ट थंय माणूस बघितलेल्यान आणि तो ज्या पद्धतीन सांगा होतो त्यावरसून माका तरी वाटत होता की ह्यांनी बघितल्यान असा वाटता, कारण तो बेकार घाबरलेलो. पण बाकी कोण त्याच्यावर विश्वास ठेवूक तयार नाही, कारण असा कसा काय शक्य, एका भासच झालो असतलो, कारण त्या जागी सहसा असा कोण येतसा वाटत नाही होता आणि असो माणूस खाली बुडान कसो काय रवात. पण मनीष मात्र ऐकाक तयार नाही. तो म्हणालो मी स्पष्ट अरे बघितलंय, असं काय करतास, मी काय खुळो हय, भास कसो काय होऊ शकता, मी स्वतः माणूस बघितलंय, पण असो अचानक माणूस असतो तो गायब काय झालो असतो. बरं आता साठीव पाणी वाहणारा तर पाणी नाही, त्यामुळे मनीषवर कोणी काय लक्ष देऊक नाही. सगळ्यांका वाटलं की एका भासच झालो. मग आम्ही आपले म्हटलो की चला आता वर जाऊया, लय पेवलो. पण ह्या प्रकारापासून मनीष एकदम थंडच पडलो होतो. म्हणजे तो पोरगो तुमका थोडक्यात सांगूचा झाला तर एकदम मजा मस्ती आरड गोंधळ घालणारो, आणि ह्या आधी तो घाली सुद्धा होतो. पण जेव्हा त्याच्यासोबत ह्या सगळा घडला तेव्हापासून तो जरा नरामलो. मग त्या सगळ्यानंतर आम्ही बाहेर इलो, कपडे वगैरे बदललो आणि आजूबाजू काही लाकडा गावतात काय बघूक लागलो, कारण आमका रात्री चिकन भाजूचा होता, ज्यासाठी आमका लाकडा मरणाची लागणार होती. आणि तो भाग असो होतो की थंय मरणाची लाकडा होती, त्यामुळे आम्ही दोन दोनच्या गटात सुकी लाकडा गोळा करूक लागलो. सहा साडेसहापर्यंत आम्ही बऱ्यापैकी लाकडा आणून गोळा केलो आणि जसो अंधार पडाक लागलो तशी आम्ही थंय शेकोटी पेटवलो. ह्या सगळा होईपर्यंत आमकां असाच वाटत होता की आमच्या जीवनातली सगळ्यात मस्त camping असा. म्हणजे ते असे क्षण होते जे आम्ही कधीच विसराक शकत नाही होतो. आजूबाजू कोण आमकां विचारणारा नाही होता, संपूर्ण ओसाड भाग आणि मस्त प्राणी पक्षी मोठमोठ्यान आरडत होते. पक्षी तर अक्षरशः त्या पाण्याच्या वरती उडत होते. ता सगळा दृश्य बघून आम्ही पूर्णपणे त्याच्यातच गुंतान गेलेलो. म्हणजे जा व्हया होता त्याच्यापेक्षा कित्येक पटीन भारी अशी लोकेशन आमकां सापडली होती. मग ता सगळा झाल्यानंतर साडेसातच्या दरम्यान आम्ही म्हटलो की आता चिकन चांगलं मॅरिनेट झाला असतला, आता थोडा भाजूक घेऊया. तसं रिषभ म्हणालो थांबा मी टोप घेऊन येतोय. आम्ही गाडी कॅम्पच्या बाजूकच लावलेलो, तर तो आपलो चावी घेऊन गेलो आणि बटन दाबून त्यांनी गाडी उघडल्यान आणि डिकी उघडूक लागलो. डिकी उघडून जसं तो मागचो चिकनचो टोप उचलूक जाता तेव्हा तेका थंय जा काय दृश्य दिसला. ता दृश्य बघून तो मोठ्यान आराडलो. तेचो आवाज ऐकान आम्ही पटकन धावत थंय गेलो आणि जसे आम्ही थंय जाऊन बघतो तर आमचे डोळे उघडेच पडले.
तो चिकनचो टोप आमचो पूर्णपणे काळ्या डोंगळ्यांनी भरान गेलो होतो. म्हणजे इतके डोंगळे की ते फोडी आतले दिसतच नाही होते, इतके संपूर्ण डोंगळे भरलेले. ह्या सगळा कसा झाला ताच आमका कळाला नाही. म्हणजे आम्ही चिकन का काय होता नाही, खंयचो प्राणी बिनी येता नाही म्हणून आम्ही ते डिक्कीत ठेवलेलं, पण त्या डिक्कीत सुद्धा ते डोंगळे इतके खंयसून भरले ताच आमका कळाला नाही. आणि अक्षरशः त्या डोंगळ्यांनी चिकन इतक्या खाऊन टाकल्याने की त्या उरलेला चिकन खावची काय आमची इच्छा झालीच नाही. इतका भयंकर त्या सगळा खाऊन तुकडे पडलेले होते. आम्ही अक्षरशः त्या दोन किलो चिकन बाजूक गाडीच्या टाकून दिलं. इतकी ती बेकार अवस्था झालेली. आणि ता सगळा बघून आमची चिकन खावची इच्छाच मेली. इतका त्या किळसवाणी दिसा होता. डोंगळे इतके खंयसून इले ताच आमका कळालं नाही. तसं रिषभ म्हणालो माझ्या गाडयेत अजून तर नाही ना इले, कारण गाडयेच्या पुढे वेपर्स आणि मॅगीची पाकिटं वगैरे ठेवलेली होती, म्हणून तो पटकन दार उघडून पुढे गेलो. पण बाकी खयच्याच खावच्या पदार्थाक ते डोंगळे काय लागले नाही होते, फक्त चिकनचो टोप पूर्ण भरलो होतो. आणि ही गोष्ट मात्र जरा विचार करण्यासारखी होती आणि विचित्र सुद्धा. पण त्या ठिकाण आमच्यासाठी नवीन होता. कदाचित चिकनच्या वासाके इले असतील असं काहीसं विचार करून आम्ही म्हटलं मरांदे आता चिकन तर नशिबी नाया, पण मॅगी आती आपण मॅगी तरी करून खाऊया. म्हणजे आम्ही पुढच्या दिवशी सकाळी ती मॅगी करून खाऊन जाणार होतो. पण आता चिकनचा असा सगळा झाल्यामुळे आम्ही म्हटलं मॅगी आणि जे वेपर ते आताच खाऊन झोपाया आणि मग पुढच्या दिवशी सकाळी निघाया असा काहीसा ठरवून आम्ही थंय मग मॅगी वगैरे करूक लागलो. पेवान पेवान धमाको झालेला, त्यामुळे कधी एकदाची मॅगी खातो असं झाला होता. अर्ध्या पाऊण तासातच आम्ही ती सगळी मॅगी वगैरे केलं आणि पटापट खाऊक लागलो. आठ वाजेपर्यंत सगळ्यांनी ताणून ती मॅगी वेपर जा काय होता त्या सगळ्याचं आम्ही फाडसं पाडलं आणि मग खाऊन वगैरे झाल्यावर बरा वाटला. कॅम्पच्या बाजूक मस्त आग पेटा होती आणि मागेच गाडी वगैरे लावलेली होती. आणि रात्र होताच मस्तपैकी चांदणासुद्धा पडलेला. आणि लोणावळ्यातली थंडी जर तुमका सांगाकत नको, मरणाची थंडी पडली होती. मस्त आम्ही जॅकेट वगैरे घातलेलं आणि शेकोटीच्या बाजूक मस्त बसान गप्पा गोष्टी आमच्या चालू होते. दहा साडेदहापर्यंत आम्ही आपले थंय बसलो आणि नंतर आम्ही म्हटलं की आता जाऊया, उद्या पहाटे लवकर उठाया, धुक्या मस्त पडलेला असतला. आणि आम्ही मोबाईलवर बघितलं तर सूर्योदय समोरसूनच होणार होतो, त्यामुळे तासुद्धा दृश्य खूप बघण्यासारख्या होता. म्हणून आम्ही लवकर झोपाचा निर्णय घेतला. दोन टेंटमध्ये दोघ दोघ जण आम्ही जाऊन झोपलो आणि आग बाहेर चालूच होती. आणि जेवढी लाकडं होती ती मी सगळीच घातलेलं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त आग चालू राहात, कारण आग चालू असत तर जंगली प्राणी तसे जवळ येऊचे नाही. तसं तो भाग जंगली प्राण्यांचं वाटत नाही होतो, पण तरीसुद्धा वाईस उजेड बाहेर राहात ह्या कारणान मी ती आग पेटवून ठेवलंय.
त्यानंतर मग आम्ही चौघवले झोपलो आणि रात्री साडेबाराच्या दरम्यान मी आणि मनीष एका टेंटमध्ये होतो आणि रिषभ आणि संदीप हे दुसऱ्या टेंटमध्ये. तर हे मधीच मनीष का ना कसलो तरी आवाज इलो, जणू कोणतरी असं बाहेर बोलता, म्हणून तेका आपली जाग गेली. टेंट बंद असल्यामुळे बाहेरचो फक्त आगीचो प्रकाश होतो आणि असा तेका वाटाक लागला की आगीच्या बाजूक कोणतरी बसला. म्हणजे आमचो जो टेंट होतो त्याच्यावरच्या समोरच्या त्या कागदार स्पष्ट असो एक शॅडो दिसा, म्हणजे त्या शेकोटीच्या बाजूक कोणतरी एक मुलगो एक बसलो हा. ता बघून आपल्या हेका वाटला की ह्यो नक्कीच कोणतरी संदीप नाही तर रिषभ असतलो, पण एवढ्या रातचो एकटोच बाहेर कशाक बसलो हा, झोप वगैरे लागत नाही की काय? म्हणून यांनी आपल्या म्हटल्यान की बघूया तरी कोण हा असा म्हणान त्यांनी टेंटची चैन नुसती उघडल्यान आणि जसं तो चैन उघडून बाहेर बघता तर बाहेर शेकोटीच्या आजूबाजू कोणच नाही, नुसती आग पेटावती. ता बघून तो एका क्षणासाठी पूर्णपणे हालानच गेलो, कारण असा कसा काय शक्य. तो घाबरान पटकन बाहेर इलो आणि तो बाजूच्या टेंटमध्ये संदीप आणि रिषभ काय करतात ता बघूक लागलो. म्हणजे तो आतमध्ये वगैरे गेलो की काय, किंवा मुताबिता कोण गेलो असात, म्हणून त्यांनी अक्षरशः त्यांचो टेंट उघडून बघितल्यान. पण जसं तो आतमध्ये बघता ते दोघवले गाढ झोपले होते आणि पूर्ण घोरत बिरत होते. तेव्हा तर ह्याची चांगली तणतणली. दुसऱ्यांदा मनीषसोबत ह्यो असो प्रकार घडलेलो, म्हणजे संध्याकाळी तेका तो माणूस पाण्यात बुडलेलो दिसलेलो आणि आता ह्यो सगळो प्रकार त्याने बघितल्यान, ज्यामुळे त्याची तर पूर्ण वाट लागली. तेका कळत नाही होता की ह्या सगळा काय घडता. पण त्यांनी म्हटल्यान की मरांदे मी जाऊन झोपतय आणि कसं तरी उद्या हयसून निघतय. म्हणजे तो तेव्हा त्या ठिकाणाकच घाबरलेलो, म्हणून तो परत टेंटमध्ये इलो, चैन वगैरे त्यांनी लावल्यान आणि तो माझ्या बाजूक झोपलो. तेव्हा मी गाढ झोपेतच होतोय, पण एवढा सगळा घडल्यानंतर तेका काय आता झोप लागा नाय. तो सारखो ह्या कुशीवरून त्या कुशीवर नुसतो वळवळा होतो. आणि जवळजवळ अर्धो पाऊण तास झाल्यानंतर त्याच्यासोबत अजून एक प्रकार घडलो. तेका असा जाणवूक लागला की कोणतरी बाहेर चलता आणि नुसता जाणवकत नाही, अक्षरशः त्या शेकोटीच्या समोरसून कोणतरी चलत गेला आणि ती संपूर्ण मानवी आकृती तेका स्पष्ट समोर दिसली आणि अशी चलत आडवी निघान गेली. ता सगळा बघितल्यानंतर ह्याची बोबडीच वळली, ह्याचे हातपाय सुन्न पडले. हेका काय बोलाचा ता सुधरत नाही होता. ह्यो गपचूप ता सगळा बघित होतो. बघता बघता कोणतरी एक माणूस सारखो अडसून तडे फिरता आणि आगीकडे येऊन बसता आणि मधीच खोकता बिकता, हे सगळे आवाज तेका येऊक लागले. ता सगळा ऐकान हेची चांगली तणतणली. ह्यो चांगलो चावरो बावरो झालो. मी बाजूक झोपलेलो पण तेनी म्हाका उठवक सुद्धा नाय. तो इतको घाबरलेलो. बघता बघता तेका वास येवक लागलो की कोणतरी चिकन भाजता, म्हणजे भाजलेल्या चिकनचो कसो वास येता तसो पूर्णपणे वास पसराक लागलो. तर हा सगळा बघून तर त्याची शापच हालत बेकार झाली आणि अखेरीस त्यांनी कसाबसा हिंमत करून म्हाका उठवल्यान.
मी गडबडान जागो झालोय. मी आपलो बघतोय तो ह्यो उठान बसलेलो आणि तो काय बोला ताच माका कळा नाय. म्हणजे त्याच्या तोंडासून काय शब्दच फुटत नाही होते. एकदम आकडी बसल्यासारखे त्याचे दात बीत असे घट्ट झालेले. ता बघून मी घाबरलोय. माका वाटलं एका काहीतरी झाला, थंडावलो बिंडावलो की काय, म्हणून मी पटकन आपलो कॅम्प उघडलोय आणि बाजूक झोपलेल्या संदीप आणि रिषभका पटकन उठवलंय. देव गडबडान जागे झाले. मी आपलो तेंका उठवून म्हणाले, अरे तो मनीष बघा काय करता, चला लवकर. तसे ते तसेच पटकन बाहेर इले आणि आतमध्ये टेंटमध्ये वाकान बघूक लागले. तर मनीष एकदम स्तब्ध बसलो होतो आणि काय तो बोला नाय, हातपाय त्याचे एकदम कापा होते. आम्ही पटकन आधी तेका शेकोटीकडे नेलं, थंय बसवलं आणि तेका विचारूक लागलो, अरे झाला काय? पाणी बिनी तेका दिलं. तसं तो वाय थाऱ्यार इलो आणि त्यानंतर अखेरीस त्याच्या तोंडासून शब्द बाहेर पडाक लागले. तो म्हणालो की माका कोणतरी बाहेर माणूस दिसता जो सारखो हडेसून तडे फिरता आणि चिकनव तेनी भाजून खाल्या ना, माका वासव येत होतो. ता सगळा ऐकान आम्ही म्हटलो की मनीष का काहीतरी झालेला दिसता, तो उगाचच घाबरलो हा. कारण आमका तर थंय खंयचो माणूस वगैरे दिसाक नाय आणि वास बीस अजिबात येवक नाय होतो. पण ह्या वेळेक मात्र मनीषची जी मी परिस्थिती बघितलेलं आहे त्यावरसून माका खात्री पटलेली की काहीतरी हय घडता जा आमका दिसत नाय, पण ता मनीषका मात्र दिसता. पण बाकी कोण त्याच्यावर विश्वास ठेवकच तयार नाय. सगळे म्हणाले, अरे मनीष कशाक घाबरता तू? सगळे म्हणत होते एका कशाक आणलं, उगाचो फट्टू आयो आणि आमका घाबरून घालता, कोण हय माणूस दिसता आजूबाजूका. बॅटरी बिटरी मारून तेका सगळीकडे आम्ही दाखवलं, पण आजूबाजूक तसा कायच नाही होता. पण त्या दरम्यान आमचं लक्ष शेकोटीच्या बाजूक गेलो आणि आमका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून इतके वेळ आम्ही तेका जर सांगा होतं, अरे तू किती फट्टू, काय घाबरतं, असं काय नसतं, ता मात्र आमचं बोलणं क्षणात थांबला. कारण त्या शेकोटीच्या बाजूक खरोखरच चिकनची जी हाडं असतात ती पडलेली होती. ता बघून एका क्षणासाठी आम्ही सगळे स्तब्ध झालो, कारण आम्ही सगळा चिकन गाडीच्या बाजूक फेकलेलं. मग त्या सगळ्या चिकनची हाडा हय कशी काय येऊन पडली आणि खरोखर ती हाडं अशी भाजलेली वाटा होती. कारण कच्च्या चिकनची हाडं वेगळी असतात आणि भाजलेल्या चिकनची हाडं वेगळी. ता बघून मात्र आमच्या चौघांची जरा टराकलेली. पण अजून आम्ही तर्क वितर्क लावतो की कसा झाला असात, खंयचो कुत्रो बित्रो तर येवन हय टाकून नाही ना गेलो, पण तो असो आगीच्या बाजूक कशाक येवन खातलो. तसो एक जण म्हणालो उभ्यासाठी येवक शकता, कारण असे कुत्रे आगीच्या बाजूक येवन बसतात तर तो असो हय बसान येवन खायत आसात. पण अजून एक असो प्रश्न होतो की चिकन भाजलेला कसा असा.
आमका कळत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा. बाकी आम्ही सगळा लॉजिक लावून बघितलं, पण ह्या मागचा कारण काय आमका गावत नाही होता. तसे आम्ही गाडयेच्या बाजूक ज्या ठिकाणी चिकन टाकलेलं थंय जाऊन बघितलं तर थंय एक हाड नाही होता आणि चिकनचो पिसव नाही होतो. ज्यावरसून ह्या सिद्ध झाला की ता ताच चिकन हा जा आम्ही थंय टाकलेलं, जा आता हय आणून कोणतरी खालेला असा. आणि ह्या सगळं होईपर्यंत मनीष मात्र एकदम गप्पच बसान होतो. तो कायच बोलाच्या मनस्थितीत नाही. त्यामुळे मात्र आम्ही अजूनच घाबरलो. आणि त्यानंतर जो काय प्रकार आम्ही सगळ्यांनी अनुभवलो तो आमच्या जीवनातलो सगळ्यात बेकार आणि भयंकर अनुभव होतो. ह्या सगळा चालू असतानाच अचानक माझ्या मित्राची गाडी वाजाक लागली आणि ती गाडी तेव्हाच वाजता जेव्हा कोणतरी गाडी उघडूचो प्रयत्न करता किंवा गाडी एक मोठ्यान आदळता किंवा एकतर मोठो आवाज वगैरे झालो तर. पण थंय तर एकदम स्मशान शांतता होती. थंय एकच होण्यासारखा होता, ता म्हणजे खंयचो तरी प्राणी वगैरे गाडयेक येवन आदळलो. म्हणून आम्ही लगेचच बॅटरी वगैरे चालू करून गाडयेकडे गेलो, जेणेकरून कोण आता बघूक गावात. पण जसे आम्ही गाडयेच्या आजूबाजूक जाऊन बघतो तर आमका खंयचोच जंगली प्राणी, गाय, म्हैस किंवा कायच असा दिसला नाय ज्यामुळे ती गाडी वाजली असत. पण तेव्हा आमचं लक्ष ड्रायव्हिंग सीटच्या बाजूच्या काचीकडे गेलो आणि त्या काचीवर पाच रक्ताची बोटा उठली होती. संपूर्ण हात नाही होतो, पण पाच बोटा रक्तानी माखलेली अशी खालीपर्यंत ओढलेली होती. ता जेव्हा आम्ही दृश्य बघितलं तेव्हा तर आमच्या पायाखालची जमीनच सरकली. ह्या असा होणार तर शक्यच नाही होता. आणि ह्या बघितल्यानंतर सगळ्यांचीच खात्री पटली की हय काहीतरी भयंकर घडता. म्हणून आम्ही मग जास्त वेळ न घालवता थंयसून ताबडतोब निघाचा ठरवलं, कारण थंय थांबणं आता आमच्यासाठी खूप धोकादायक होता. मनीष तर आधीच घाबरान गेलेलो, पण ह्या सगळ्या प्रकारान आमची सुद्धा चांगलीच वाट लागली. मग आम्ही अक्षरशः काय जा हाताक गावात ता कसा बसा गुटाळलं आणि ते टेंट वगैरे तसेच उकळून काढून डिक्कीत अक्षरशः कोंबलं आणि ता सगळा भरून त्या ठिकाण आम्ही सोडलं. पण विषय असं होतं की आम्ही ज्या ठिकाणी इलेलो त्या ठिकाणी येतानाच आमची इतकी मजतमारी झालेली की आता परत जाताना तर पूर्ण काळोख, येताना तर दिवस होतो, पण आता या अंधारासून जायचा कसा ह्याच आमका कळा नाय. पण ज्या रस्त्यान आम्ही इलो म्हणजे गावात ज्या ठिकाणी चेपलेला होता, टायराचे निशाण होते, त्याच ठिकाणान आम्ही परत गाडी मागे नेऊक लागलो. रिषभकडे गाडी चालवचो चांगलो अनुभव असल्यामुळे त्यांनी त्याच काळोखात कशी बशी करून त्यांनी गाडी बाहेर काढल्यान. आमका कोणाकच शाश्वती नाही होती की आम्ही हयसून बाहेर पडाव, कारण दिवसाचा येणाच खूप कठीण होता, मग रात्रीचा कसा काय. पण म्हणतात ना, नशीब आमचा चांगला होता म्हणून आम्ही तासाभरातच थंयसून निसाटलो आणि सुखरूप कसे तरी मेन रोडका येऊन लागलो. दोन तीन वेळा आमची गाडी पूर्णपणे घासली सुद्धा, कारण आमच्यात खाली उतरान दगड वगैरे बाजू करूची हिंमतच रवाक नाही होती. त्याच परिस्थितीत आम्ही कशी तरी गाडी काढलो. गाडीक बऱ्यापैकी लागला सुद्धा.
पण त्या जीवापेक्षा तर महत्त्वाचा नाही होता. थंय आमचो अक्षरशः जीव जावचो बाकी रवलेलो, कारण थंय जा काय घडला ता खूप म्हणजे खूप भयंकर होता. देवाच्या कृपेनच आम्ही सुखरूप ते चौघजाण थंयसून भायर पडलो आनी रातोरातच थंयसून निसाटलो आनी सकाळी सात आठ वाजेपर्यंत घराकडे येवन पोचलो. सगळ्यात आधी आम्ही मनीषका सोडलो आनी तेका सांगलो आधी अंघोळ कर आनी देवाच्या समोर जावन बस आनी पूर्णपणे शांत हो बाबा, आनी अंगारो बिंगारो काय तो लाव आनी नीट राव. आमकां भीती होती की हेका कांयतरी थंयचो लागला, कारण तो वागात तसो होतो. पण नशिबान तेका काय फुडें झाला नाय, तो थंयसून सुखरूप भायर पडलो. पण तो थंय लयच घाबरलेलो, कारण दोन तीन वेळा त्याच्यासोबत ते भयंकर प्रकार घडले. पण त्याचा नशीब चांगला म्हणून तेका थंयचो काय लागाक नाय आनी आमचा चौघांचो चांगला होता म्हणून आम्ही सुखरूप आधी बाहेर पडलो. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर आम्ही चौघांनी म्हटलं की झक मारत जाऊन दे ती camping, वाटल्यास आपण काहीतरी जवळपास माहितीच्या ठिकाणी जाऊया, पण अशा अनोळखी ठिकाणी जाऊन camping करणं खूप धोकादायक असा. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर परत आमची काय कधी हिंमतच होऊक नाय. पण आमचो ह्यो अनुभव मात्र इतको भयंकर होतो. आणि ह्या वर्षान माका तुमका सगळ्यांका एकच सांगायचं असा, तुम्ही camping वगैरे बिंदास करा, पण जर ठिकाण माहिती नसात तर आजूबाजूक आधी कोणाक तरी विचारा की हय चलात काय, कारण अशी ठिकाणं असतात ज्या ठिकाणी काहीतरी घडलेलं असाक शकता आणि तुम्ही जर अशा ठिकाणी एकटेच रातचे गेलास तर असे प्रकार तुमका अनुभव गावाक शकतात. आता आमचं नशीब चांगला म्हणून आम्ही सुटलो, आता तुमचा चांगला असात की नाही ह्या काय कोणी बघितला, म्हणून अशा ठिकाणी शक्यतो न जाणंच बरा असता. camping अशाच ठिकाणी करा ज्या ठिकाणची तुमका चांगली माहिती असत किंवा त्या ठिकाणी कोणतरी रवलेलो माहितगार असत. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं नीरव यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर सत्य अनुभव जो तेंका camping करताना इलो होतो. आता ह्यो तुमका कसो वाटलो आणि ह्याबाबत काय काय वाटतं ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको, नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही गोष्ट नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील, त्यामुळे सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.